हाय हॅलो नमस्कार. आज आपण घरगुती साहित्यामध्ये पोटभरीचा पदार्थ बनवणार आहे. त्यासाठी एका परातीमध्ये गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. एक वाटी रवा घालायचा आहे. त्यामध्ये ओवा, हळद, चवीनुसार मीठ, थोडासा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा. हे सर्व पीठ एकत्र एकजीव करून घ्यायचं. त्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घ्यायचे. दह्यामुळे अगदी डाळबट्टीला खुसखुशीतपणा येतो. तर पीठ हे थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. पिठामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे. हे पीठ एकदम पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही, मध्यम असे पीठ मळून घ्यायचे. पिठाचे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेत आहे. कुकरमध्ये चार ग्लास पाणी टाकून घ्यायचं. थोडंसं तेल टाकून घ्यायचं. पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये हे गोळे सोडून घ्यायचे. आपण हे वाफवूनसुद्धा घेऊ शकतो, पण मी उकडून घेणार आहे. कुकरची एक ते दोन शिट्टी करून घ्यायची. अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने मी हे गोळे काढून घेतलेले आहेत. मी थोडंसं त्याला थंड होऊ देणार आहे, मग कट करून घ्यायचे. तर कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये कट केलेले गोळे टाकून घेते मी. तर ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. बघू शकता बट्टीला किती छान कलर आलेला आहे. उकडून घेतलेल्या गोळ्यामध्येच मी त्याच पाण्यामध्ये डाळ शिजवून घेणार आहे. थोडंसं हळद टाकून मी कुकरच्या दोन शिट्ट्या होऊ देणार आहे. वरणाला फोडणी देण्याकरिता पातेल्यामध्ये तेल टाकून जिरं, मोहरी, कढीपत्ता, टॅमॅटो टाकून घेते, परतून घेत आहे. लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, धनिया पावडर टाकून घेऊन परतून घ्यायचं. शिजवलेल्या वरणामध्ये मीठ टाकून घेतलं, हळद टाकली, थोडा गुळाचा खडा पण टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये चिंचेचं पाणी टाकणार आहे.
अशा पद्धतीने डाळबट्टीचे वरण तयार आहे. त्यामध्ये कोथिंबीर टाकली. तर अशा पद्धतीने आपली डाळबट्टी तयार आहे खाण्याकरिता.